Maharashtra मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनल गावठी स्विमरवर. तर आज दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण कसे पोहणार आहोत ते शिकणार आहोत. तर तुम्ही काळजी घेऊ नका, तुमचा भाऊ तुम्हाला शिकवणार आहे. तर सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे पोहायला जाताना कधी एकटे जाऊ नका, सोबत कोणाला ना कोणाला घेऊन जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या टाईमला तुम्ही न नदी म्हणा किंवा तलाव म्हणा किंवा तुम्ही जिथे पोहायला जाणार आहात तिथं म्हणा, काहीतरी दोरी किंवा काही ट्यूब ग्यूब सपोर्टिंगले तुम्ही सोबत घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला जर पोहता येत नाही तरी पण तुम्ही काही ना काही सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. तर म्हटलं म्हणजे पाण्यात उतरल्यानंतर कधीही घाबरू नका. तुम्ही घा घाबरले की तुम्हाला दम येणार आणि तुमच्या नाका आणि तोंडामध्ये पाणी जाणार, त्याच्यामुळे तुम्हाला उचके बसणार व पाण्यामध्ये डुबण्याची तुमची दाट शक्यता असते. आता तुम्हाला पाण्यामध्ये उतरून दाखवणार आहे की सुरुवात कशी करायची, हात आणि पाय कसे हे मूव्ह करायचे आणि त्याच्यावरून तुम्ही परफेक्ट पोहायला शिकणार आहात. तर मग पोहायला सुरुवात करूया. सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट, आधी तुम्ही काही ना काही सपोर्ट घेऊन घ्या, जसं की याचा किनारा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पायाची मुवमेंट जी आहे ते या पद्धतीने झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही, हे पाय आहे यांना पाणी मागे लोटायचं, जेणेकरून तुम्ही वर तरंगणार आहात. हे बघा, तुम्ही हात न मूव्ह करता पायाने सुद्धा पोहू शकता. तर ते तुम्हाला दाखवून देतो मी. हे माझे हात मी मागे बांधतो आणि बघू शकता तुम्ही. आता हाताची मुवमेंट, आपण हात कसे स्विम करायला पाहिजे. सगळ्यात पहिले ॲथलीट आणि आपल्या गावातील पद्धती अशा वेगळ्या वेगळ्या राहतात. आपण कोणत्याही पद्धतीने पोहू शकतो, जसं की हे याने पाणी मागे लोटल्या जाते व आपली बॉडी जी आहे ते पुढे मूव्ह होते. दुसरी गोष्ट आहे हे, तुम्ही या पद्धतीने सुद्धा पोहू शकता, ज्याच्यामुळे आपली बॉडी जी आहे ते रिलॅक्स होऊन बॉडी आपली पुढे मूव्ह होते. तर चला कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. चालू आहे ना. पहिली पद्धत जी आहे ते या पद्धतीने पाय कंटिन्यू मूव्ह झाले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुम्हाला जे सांगले ते हे पद्धत, पाय न हलवता पण आपण हाताने पण सुद्धा पोहू शकतो. तर ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. आणि पाय असे दोन्हीच्या मुवमेंटने तुम्हाला मी पोहून दाखवतो.
हो.
एकतर तुम्ही या मुलांप्रमाणे कमी पाण्यामध्ये सुद्धा पोहण्याचा ट्राय करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची सवय होणार.
कधी पण पोहल्यानंतर थोडासा आराम करायचा, रेस्ट करायचा आणि रोज याची प्रॅक्टिस करायची. एका दिवसात पोहणं होत नाही, फक्त हे शिकवणं झालं. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करसान तेवढे तुम्ही चांगले पोहणगार होसान. सध्या तर तुम्ही आपले जे तलाव गेलो आहे तिथं प्रॅक्टिस करा, शंभर टक्के तुम्ही एक ते दोन महिन्यामध्ये पोहणं शिकसाल. आपल्या यूट्यूब चॅनलवर असे स्विमिंगच्या रिलेटेड नवनवीन व्हिडिओ येत राहतात. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे जे मित्र स्विमिंग शिकत आहेत त्यांना शेअर करा. पोहायला जासाल तर पद्धतशीर पोहायला जा आणि स्वतःची काळजी घ्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. Jay hind, Jay Maharashtra.